नमस्ते, आज आपल्याला कढीपत्त्याची चटणी बनवायची आहे. झणझणीत कढीपत्ता चटणी, जास्त दिवस टिकणारी, स्वादिष्ट आणि शरीराला आरोग्यदायक. त्यासाठी पाहूया काय काय साहित्य लागते चटणीसाठी. 1/4 कप फुटाणा डाळे, 1/4 कप शेंगदाणे, 2 मोठे चमचे उडीद डाळे, 2 मोठे चमचे खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, 1 चमचा जिरी आहे, 1.5 चमचा मीठ आहे, 2 चमचे मिरची पावडर आहे, 10 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं तेल म्हणजे 1 चमचा तेल आहे आपलं, जास्त तेल लागत नाही आहे. आता आपण हे भाजून घेऊया. 2-3 चिंचेची बोटकं आहे, 2 वाट्या कढीपत्ता आहे. एका गड्डीत कमीत कमी 2 वाट्या कढीपत्ता भरलेला आहे. आता आपण हे भाजून घेऊया. याला भाजण्यासाठी जास्त तेल नाही लागत, थोडंच तेल लागतं. पण पंढरपुरी डाळ भाजून घेऊया पहिली. जरा मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे जास्त करपत नाही. थोडासा कलर आला की काढून घ्यायची आहे. त्याला जास्त तेलाचा वापर होत नाही. ही चटणी 2 महिने टिकते. तुम्ही दहीसोबत खा, भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, खूप छान लागते खायला. ते भाजून झालेली आहे, काढून घेऊया आपण. उडीद डाळ भाजून घेऊ. डाळ भाजून झालेली आहे. तर शेंगदाणे भाजून घेऊया.
थोडं तेल टाकायचं. शेंगदाणे भाजून झालेले आहे, छान खरपूस भाजलेले शेंगदाणे. आता खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्याला काही तेल टाकायची गरज नाहीये, त्याचंच तेल सुटतं. खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं, म्हणजे चटणी आपली खराब होणार नाही. आता जिरे भाजून घेऊया. जिरे भाजून झालेली आहे. लसूण भाजून घेऊया. एक चिंचेचे आपले 2-3 बोटकं आहे, ह्या लसणासोबतच भाजून घेऊया. लसूण आपल्या आवडीप्रमाणे जास्त घातला तरी चालतो. मी या 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण भाजून झालेला आहे, काढून घेऊया लसूण. लसूण आणि चिंच. आता कढीपत्ता भाजून घेऊया. कढीपत्ता मी अगोदर चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो चाळणीत काढून पाणी निथळलं, नंतरून पुसून घेतला, तो सुका केला एकदम. 2 वाट्या कढीपत्ता आहे.
हा एकदम आपल्याला एकदम कुरकुरीत झाला पाहिजे असा भाजायचा आहे. त्यातलं पूर्ण पाणी शोषून गेलं पाहिजे, एकदम खळखळ आवाज आला पाहिजे कढीपत्त्याचा, म्हणजे तो छान खरपूस भाजलेला समजतो. कढीपत्ता आपला एकदम छान भाजून झालेला आहे, एकदम खळखळ आवाज येतोय. आता गॅस बंद करूया, प्लेटमध्ये काढून घेऊया कढीपत्ता. थोडा थंड झाला की बारीक करूया. आता मीठ घालूया, मिरची पावडर. आता मिक्सरला बारीक करून घेऊया. ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पूर्ण बारीक नाही झाली अजून. चटणी बारीक करून झालेली आहे. जास्त बारीक नाही करायची, थोडी अशी सरबटच लागली पाहिजे हाताला. जास्त तेलाची पण गरज नाही आहे, कमी तेलात खूप छान होती. तेल टाकून खायचे असले तरी चालतं. आपली कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी चटणी करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.